You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूज मध्ये आपले स्वागत.
विक्रीच्या उद्देशाने गावठी कट्टे बाळगणाऱ्या दोन इसमांसह बासष्ट हजार रुपये किमतीचे दोन गावठी कट्टे आणि चार जिवंत काडतुसासह जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली.
ahmednagar शहरामध्ये अ, दोन मोटरसायकलवर चार इसम हे पिस्टल विक्री करण्याच्या उद्देशाने येणार आहेत अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेला प्राप्त झालेली होती. त्याप्रमाणे ए पी I Thorat आणि त्यांच्यासह एक दोन पथक तयार करण्यात आले. सदर पथकाने साडे अकरा ते बारा वाजेच्या सुमारास नगर रोडवरती, वारुळवाडी रस्त्यावरती तसेच अ, शेंडी बायपास या ठिकाणी दोघं ठिकाणी दोन इसमांना ताब्यात घेतले घेतलेलं आहे. त्यांची नावं ठकन उर्फ नितीन भाऊसाहेब आल्हाट, राहणार चिंचोरा, तालुका नेवासा, तसंच दुसरा इसम विकास सुधाकर सरोदे, राहणार गुंजाळे, तालुका राहुरी, या इसमांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडनं दोन गावठी कट्टे आणि प्रत्येकी दोन दोन राऊंड असे चार राऊंड हस्तगत करण्यात आलेले आहे.
Bureau report, A T V news, Ahmednagar.